नमस्कार सर्वांना, माझा राम राम. माझी मैत्रीण, गेल्या वर्षी आम्ही खूप एन्जॉय केला, खूप काही गोष्टी शेअर केल्या.
ए ती कुठं काय ती कुठं गेली काय बाहेर मोठी का काय बडबड करते कोण बरोबर इकडं.
पण आता वर्षभरात इतक्या आठवणी, इतक्या काय काय होत्या मनात साठवून ठेवलेल्या, आता एकदम बाहेर पडल्या. दररोज तर आठवण होतच होते, पण असं बोलून कोणाला दाखवायचं, एक मनामध्ये घर व्हायचं आणि तिथंच ते आठवण जिरायची. माझी मैत्रीण नंदा उर्फ रेश्मा ही खूप छान आणि मायाळू, कष्टाळू आणि एक प्रामाणिक महिला, तीच माझी मैत्रीण होती. खरं तर आम्ही मैत्रिणी नव्हतोच. माझी मुलगी मोठी राजनंदिनी, तिची मैत्रीण श्रेया, तर तिच्या मम्मी संग माझी अशीच श्रेयामुळं, बबलीमुळं अशीच ओळख झाली. ओळख होता होता इतकी गूढ मैत्री झाली की असं वाटायला लागलं की आपण त्यांना असं क्षणाक्षणाला जर अशा सॅड वेळेस, म्हणजे दुःखी वेळेस जर आठवण काढली ना, तर खूप काही अशा गोष्टी आहेत ते ज्या आठवल्या की खूप सारं रडायला येतं. म्हणून त्यांच्या स्मृतीस वाहण्यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ बनवला आहे मी. कारण आज एक वर्ष कंप्लीट झालं. आम्ही, मी, माझी दोन मुली आणि त्यांच्या दोन मुली आणि त्या आणि मी, असे सहा जण आम्ही आमच्या म्हणजे इथं नागपंचमीच्या वेळेस एक पाटीलवाडा म्हणून इथं आहे, त्या वाड्यामध्ये आम्ही गेलो. खूप आनंद घेतला त्यांच्या मुलींनी, माझ्या मुलींनी लेझिमीचा आनंद घेतला. आणि तिथून व्हिडिओमध्ये कधी येत नव्हत्या, तर मी व्हिडिओ काढला छोटासा आणि बाय चान्स तोच व्हिडिओ शेवटचा ठरला. तिथून पुढं एक काही दिवसांनी त्यांना खूप वाईट संकट आलं आणि त्या संकटात त्या या विश्वात विश्वास विश्वातून अनंतात विलीन झाल्या. तर त्यांच्या स्मृतीस आठवण म्हणून मी एक हा व्हिडिओ त्यांना अर्पण करते. तर एक सेकंदासाठी आपण स्तब्ध उभं राहून भावपूर्ण श्रद्धांजली, म्हणजे स्मृतीस श्रद्धांजली वाहूया. चला, हा एक छोटासा व्हिडिओ त्यांना त्यांच्या स्मृतीस आठवून हा व्हिडिओ शेअर करते, नक्की बघा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती जर तळागाळाला गेलात, एक वर्षापूर्वीचं जे काय असेल मटेरियल मी अपलोड केलेलं, तर तुम्हाला तिथं दिसेल तो व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये त्या आहेत. आणि खरंच खूप रडू येतंय आणि रड म्हणावंच लागत नाही खरं तर.
जेव्हा पण मी त्यांच्या घरी जायची तेव्हा मी काहीतरी विनोद करायची आणि विनोद केल्यानंतर त्यांना खूप हसायला यायचं. हसल्याच्या नंतर त्या म्हणायच्या की तुम्ही आल्यावर किती बरं वाटतं, खरं तुम्ही येत जावा आमच्या इकडं.